नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आज मी खूप दिवसानंतर फिरायला बाहेर जात आहे. कुठे जात आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच कळणार आहे. मंडळी, ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि मंडळी, जे पण माझ्या चॅनलवर नवीन असतील त्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर मी मागच्या चार महिन्यापासून काहीही शॉपिंग केलेली नाही, काहीच घेतलं नाही स्वतःसाठी. जेव्हा पण आम्ही घ्यायला जातो तर दक्षूसाठी, त्यांच्यासाठी असंच काहीतरी आम्ही शॉपिंग करत होतो, पण माझ्यासाठी मी घेतलंच नाही. मी आहे ना आता पैसे खर्चासाठी ना खूप विचार करते की काय उगाच पैसे खर्चायचे, एवढे आपल्याकडे कपडे आहेत आणि लेडीजकडे खूप असे कपडे असतात जे आपण कधी घालतसुद्धा नाहीत. आणि माझ्यासोबत पण असंच होतं, इतके कपडे आहेत ना माझ्याजवळ, तर म्हणजे कधी कधी ते कपडेसुद्धा घालणे होत नाहीत. म्हणून विचार केला की जाऊ द्या, कशाला उगाच कपड्यांमध्ये पैसे घालावेत. आणि लग्नाच्या पहिले मी हा विचार करायचा की चला लाईफ जगून घ्या, मस्त एन्जॉय करा, खर्चा पैसे, मस्त नवीन नवीन कपडे घालायचे. आणि आता असा विचार करतो की उगाच कशाला पैसे खर्चायचे, जाऊ द्या, दोन पैसे राहतील तर आपल्याला कामात येतील. असा हा संसार असतो लग्नानंतर आणि लग्नाच्या पहिल्याची लाईफ थोडी वेगवेगळी असते. चला, असं खूप बायका आहेत ज्या असं विचार करत असतील. आणि आता आहे ना गणपती बाप्पा बसणार आहे, तर खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे. आणि इंद इथं आहे ना त्यांनी केदारचं डेकोरेशन केलेलं होतं. केदार म्हणजे केदारनाथ म्हणजे जसं मंदिर आहे ना तसं तसं तर त्यांनी सगळं पॅक केलेलं होतं, पण बाहेरून खूप सुंदर असं दिसत होतं. आता गणपती बाप्पा येणार आहेत आणि दहा दिवस खूप सुंदर असे जाणार आहेत. आणि इतकं पॉझिटिव्ह वाईब्स असते ना मंड मंडळी, जेव्हा दहा दिवस असतात ना आपल्या गणपती बाप्पाचे. तर आता आम्ही पोचलेलो आहोत विशाल मार्टमध्ये. इथं इथून मला शॉपिंग करायची आहे. हे मला मी यांना म्हटले मला पिंपरी चिंचवडला घेऊन जा, पण हे मला काही घेऊन गेले नाहीत. तिथं आहे ना खूप गर्दी असते. हा जो ड्रेस आहे ना मला आहे ना आवडला आहे. म्हणजे तुम्हाला सांगू का, हजारो रुपयाचा होता तो ड्रेस, पण तो आहे ना खूप बारीक कापड होता त्याचावाला. मी त्याला ट्राय केला पण आहे ना खूप ट्रान्सपरंट वाटत होता, म्हणून मग मी त्याला काही घेतला नाही. इथून मी खूप सारे असे कपडे आहेत जे ट्राय केले, दहा ते पंधरा ड्रेस मी ट्राय केलेले आहेत आणि त्याच्यामधून मी एक घेतलेला आहे. आणि बायकांची ही जी असे जो आहेत ना, हे ना खरीच कंटाळून जातात. आणि हे आहेत ना मला आहे ना सोडून गेले होते खाली, म्हणे तुला जे घ्यायचं तू घे, जसा टाइमपास करायचा तू कर. एक तास यांनी मला निवांत सोडून दिलं होतं, ते माझ्या मागं मागं बिलकुल फिरत नव्हते. मला म्हणे आज तुझ्या पसंतीने तुला जे घ्यायचं असेल तू घे. आणि त्याने मला सूट दिलेली होती, काही प्राईज वगैरे बघू नको. पण म्हणे मी अशी आहे ना, काही वस्तू घ्याय पहिले चार वेळा टेग त्याचं मी चेक करते, हे महाग आहे का, घेऊ का नको, जास्त महाग होऊन जाईल का, घरी गेल्यावर मला असं म्हणजे थोडं वाईट नाही वाटणार का मी एवढा पैसा खर्च केला.
एक हजारचं आहे का?
तर मी आहे ना खरंच विचार करते पैसा खर्च करायच्या पहिले.
ते महागच भेटतं हो.
चला असं मला आहे ना डेकोरेशन करायचं आहे, म्हणजे माझ्या रूममध्ये जिथं मी लाईव्ह वगैरे घेते ना तिथं, तर त्याच्यासाठी मी हे मॅट बघत होते आणि हे पण हजार रुपयाचं होतं. तर लवकरच मी सुंदर असं रिनोव्हेशन डेकोरेशन करणार आहे, म्हणजे यूट्यूब यूट्यूबसाठी व्हिडिओ वगैरे करण्यासाठी.
छोटासा असा सोफा पण घेणार आहे. आणि इथं आहे ना भांडी वगैरे, डेकोरेशनच्या वस्तू, किराणा, सगळं काही गोष्टी इथं अवेलेबल आहेत, कपडे वगैरे. आणि हे ना आत्ता नवीन ओपन झालेलं आहे म्हणून इथं एवढी गर्दी नसते, म्हणून मला हे कुठं पण जास्त गर्दी राहिली ना तिथं आता घेऊन जात नाही. पहिले मी खूप जात होते पण आता मला नाही घेऊन जाते. आणि इथं आहेत ना म्हणजे माझ्या शॉपिंगच्या नादामध्ये यांनीसुद्धा शॉपिंग केली आणि मा मला असं नाव करून घेऊन गेले की चल मी फक्त तुझ्यासाठीच शॉपिंग करणार आहे. आणि मंडळी माझ्यापेक्षा जास्त या दोघांनी शॉपिंग केली. असंच करतात हे दोघंजण. ज्या वेळेस आम्ही बाहेर जातो ना तर म्हणजे तुम्हाला सांगू का, बिलमध्ये तुम्ही बघणार तर ह्या दोघांच्या कपड्यांचं बिल जास्त होतं आणि माझं मी फक्त एकच ड्रेस घेतला. चला असो, ह्या सगळ्या गोष्टी चालू असतात. मला म्हणतात तू छान दिसणार तर मी नको छान दिसायला का? मी मी त्यांना म्हटले अहो माझा बड्डे आहे तुमचा नाही. पण ते ना ते हा तसंच करतात दरवेळेस. आम्ही फिरायला जाणार आहोत म्हणून त्याच्यासाठी पण ते कपडे घेत आहेत. आणि दक्षू बघा इतका एन्जॉय करतो ना, बाहेर जो तो निघाला ना आम्ही ना त्याला फुल मस्ती करू देतो बाहेर जर निघाला ना. पण मस्ती पण एक म्हणजे अशा पद्धतीने की बुवा समोरच्याला काही त्रास नको व्हायला असं तो मस्ती करत असतो आणि खूप एन्जॉय करतो. तर इथं मी थोडीशी शॉपिंग केलेली आहे दक्षूसाठी, माझ्यासाठी आणि त्यांच्यासाठी. अजून माझी शॉपिंग राहिलेली आहे. आणि हे मी एक ट्रे वगैरे घेतलं होतं, कोलगेट वगैरे जे लागणार होतं ते. आणि दक्षू दक्षूसाठी स्कूलमध्ये क्ले त्यांनी सांगितलं होतं टीचरने, म्हणून क्ले वगैरे घेतलं होतं. फायनली आम्हाला जी पण शॉपिंग करायची होती ती आम्ही केलेली आहे. आणि घरी जायला खूप वेळ झालेला होता. मग हे मला म्हटलेत की तू आता घरी जाऊन काय स्वयंपाक करशील, दोन वाजलेले होते आणि मला आहे ना खरंच भूक लागलेली होती. जेव्हा पण मी बाहेर निघते ना नाश्ता वगैरे नाही करत, डायरेक्ट मी जेवणच करते. तर यांना मी सांगितलं की तुम्ही का इडलीचं पीठ घेऊन या, मी ना इडली करून टाकेल, लवकर होते म्हणून. तर इथं आहे ना खूप छान असं इडलीचं पीठ भेटतं आणि ना चटणी पण ते लोकं दे देतात तयार. आणि कधी कधी सांबारसुद्धा खूप छान असतो. तर आम्ही ना कधी कधी खूप थकलेलं असतं, मला बरं नसतं ना, तर कायम हे इथूनच इडलीचं पीठ वगैरे घेतात. आणि इडली कशी आहे पंधरा ते वीस मिनिटात होते आणि हेल्दी आहे, काही म्हणजे ऑइली वगैरे नाही, म्हणून जास्त क जास्त करून आहे ना काही वगैरे मला त्रास वगैरे होत राहिला, बरं नसलं का आम्ही इडलीच खातो. तर हे गेले होते पीठ घ्यायला. आणि कसं आहे माहिती आहे का, एक बाईने मला विचारलं होतं की तुला कोणी वाईट कमेंट करतं तर तुला वाईट वाटत नाही का? कसं आहे माहिती आहे का, आता मी लाईव्ह घेत आहे तर मला आहे ना ह्या सगळ्या गोष्टी ना इग्नोर करावं लागतं. जर मी मनात जर सगळं घेऊन बसले ना तर मी पुढे जाणारच नाही. सगळ्या गोष्टींना मी इग्नोर करते तर मी पुढे जाईल मंडळी. मी अशा लोकांकडे लक्ष देईल तर मी कसं काय पुढे जाणार आहे. चला असो, आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. फायनली आम्ही आता घरी पोहोचलो होतो. Bye bye.